तर यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते. राज ठाकरेंबद्दल फेसबुकवर आक्षेपार्ह मजकूर टाकण्यात आलेला आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी पोस्ट टाकणाऱ्या या तरुणाला बेदम चोप दिलेला आहे. राज ठाकरे यांच्याबद्दल सोशल मीडियावर ही आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती आणि त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी मात्र या तरुणाला पकडलं आणि चांगलीच चांगला चोप जो आहे तो दिलेला आहे. या महिला कार्यकर्त्या देखील आपण बघू शकतो कशा पद्धतीने या तरुणाला पकडून त्यांनी बेदम चोप दिलेला आहे. राज ठाकरे मनसेचे अध्यक्ष आणि त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यात आली होती आणि त्यानंतर हा चोप देण्यात आलेला आहे. चंदन पूजाधिकारी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. चंदन, आपण बघतोय एका तरुणाला बेदम मारहाण होतीये. राज ठाकरेंबद्दल नेमकं असं काय म्हटलं होतं की ते एवढे मनसेचे कार्यकर्ते वैतागले, चिडले आणि त्यांनी मारहाण केली आहे?
खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याबद्दल अत्यंत आक्षेपार्ह अशी पोस्ट जी आहे ती या तरुणानं सोशल मीडियावर व्हायरल केली होती. राज ठाकरे यांनी ज्या शहीद जवानांबद्दलची जी काही प्रतिक्रिया दिली होती त्या अनुषंगाने ही पोस्ट होती आणि त्यामुळे खवळलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या तरुणाला शोधून त्याला चोप दिलेला आहे. या तरुणाचे वडील यांनी मध्यस्थी केल्यानंतर, त्यांनी वैयक्तिक दिलगिरी व्यक्त केल्यानंतर या तरुणाला या ठिकाणी सोडून देण्यात आलेलं आहे. मात्र मनसे कार्यकर्ते आणि खास करून महिला कार्यकर्त्यांनी या तरुणाला चोप दिल्याचं आपण दृश्यांमध्ये बघू शकतो.
अगदी धन्यवाद चंदन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या तरुणाला चांगला चोप देण्यात आलेला आहे कारण राज ठाकरेंबद्दल त्यांना आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि आक्षेपार्ह पोस्ट जी आहे ती फेसबुक या सोशल मीडियावर टाकली होती आणि यानंतर मनसेचे कार्यकर्ते संतप्त झाले आणि नाशिकमधले हे मनसेचे कार्यकर्ते जे आहेत त्यामध्ये महिला कार्यकर्त्यांचा देखील समावेश आहे, यांनी या ठिकाणी जाऊन या कार्यकर्त्याला बेदम चोप दिलेला आहे. आमदार भालके यांच्या समर्थकांकडून मंगळवेढ्यामध्ये एका सामाजिक कार्यकर्त्याला मारहाण झालेली आहे, तर नाशिकमध्ये राज ठाकरेंच्या कार्यकर्त्याकडून सोशल मीडियावर राज ठाकरेंच्या विरोधात बोलणाऱ्या या व्यक्तीला, या तरुणाला बेदम चोप देण्यात आलेला आहे. ही दोन दृश्य आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतोय. महाराष्ट्रातली ही दोन दृश्य आहेत, एक मंगळवेढ्यामधली आणि एक नाशिकमधली. हे दोनही ठिकाणी मारहाण होणारे जे लोक आहेत ते मात्र एक सामाजिक कार्यकर्ता आहे तर एक सोशल मीडिया ऍक्टिव्हिस्ट आहे आणि या दोघांना आपल्या नेत्यांबद्दल आक्षेपार्ह विधान टाकल्यानंतर संतापलेल्या या कार्यकर्त्यांनी चोप दिलेला आहे. कायदा सुव्यवस्थेची लक्तरं वेशीवर टांगली जात आहेत की काय असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. कारण नाशिक आणि मंगळवेढामध्ये पोलीस आहेत का आणि पोलीस आता या लोकांवर काय कारवाई करणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.